सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.
पण या ठिकाणी माझा सत्कार केला. मी मागील 38 वर्ष या उपशिक्षक केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, शालेय शिक्षण अधीक्षक आणि मग गशी पण आणि बीडीओ पण. कारण या सगळ्यांनी सांगतो आपल्याला की या tala तालुक्याची निर्मिती 1999 साली झाली आणि या tala तालुक्याचा मी साक्षीदार म्हणून असं बोलतोय. त्या tala तालुक्याची निर्मिती जेव्हा झाली साहेब, तेव्हा या tala तालुक्यामध्ये 4 कर्मचारी होते. 2004 साली आम्ही आस्थापना माणगाववरून आणली, ती आस्थापना घेण्यासाठी पण मी होतो. मुळे साहेब आपण होता त्यावेळेला पत्रकार म्हणून, पण प्रत्यक्ष प्रशासकीय कारभार करताना मी 4 मंडळी होतो. त्यामध्ये आमचे मंचेकर सर, वडके अण्णा, मी आणि एक कुंवर नावाचे एक वरिष्ठ सहाय्यक होते, त्यांची बदली धुळ्याला झाली. मग हळूहळू हळूहळू एक एक शाखेमध्ये माणसं यायला लागली आणि 2004 नंतर जोशी सर एकदम 6 माणसं आली आमच्या पंचायत समितीमध्ये, सगळे अनुकंपाखाली लागलेले. मला तर बरं वाटलं. आणि मग जामीन कदबा घेतात, ह्या जे लोक जे नवीन लागलेले असतात त्यांना 100 रुपयाच्या बाँड पेपरवरती जामीन कदबा घेतात आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी जर काही जर भ्रष्टाचार केला तर मग त्याच्यासाठी जामीन कदबा घेतात. आणि मग 100 रुपयाच्या बॉन्ड पेपर 6 जणांनी लिहिले, 100-100 रुपयाचे, नवीन होती मंडळी, पण मी एकट्याने धाडस केलं, 6च्या 6 जणांना त्यांच्या जामीन कदब्याला माझ्या घराचा असिस्टंट लावला. आणि आमची पंचायत समिती तेव्हा सुरू झाली. कांबळे सर या ठिकाणी बसले आहेत, ते आमच्याबरोबर होते. आणि मग हळूहळू हळूहळू हे सगळा जवळजवळ आम्ही आता जे आपण जे बघतोय हा tala तालुका किंवा शिक्षण विभाग असेल किंवा अन्य शासकीय ही इमारत आता जी असेल, ही इमारत आता जी मोठी दिसते आहे, पण आम्ही एक छोट्याशा या ग्रामपंचायतीच्या बाजूला एक सर्वेचं ऑफिस आहे तिथे, त्या ऑफिसमध्ये हा tala तालुका सुरू झाला, tala तालुका सुरू झाला. आणि मग जवळजवळ 25 वर्ष या tala तालुक्यामध्ये विविध पदं मग ते प्रभारी असतील, पण ते समर्थपणे पेलण्याची जबाबदारी आमच्यावरती आली आणि ती पेलली सर. आणि हा tala तालुका आज आपण बघितला तर प्रत्येक क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जरी छोटा तालुका जरी असला तरी तो बराच पुढे आहे. छोटा यासाठी म्हणतो मी की जेव्हा tala तालुक्याची निर्मिती झाली तेव्हा माणगाव तालुक्यामध्ये 361 रेव्हेन्यू गाव होते, 361, त्यापैकी फक्त 61 गाव बाजूला काढली, 300 इकडे राहिले, 61 इकडे आले. आणि एक छोटासा तालुका 61 रेव्हेन्यू गावाचा हा दुर्गम आणि डोंगराळ असा तो तयार झाला. आणि या ठिकाणी 38 वर्षाचा इतिहास सांगायला खूप वेळ लागेल, पण या 38 वर्षामध्ये जे शिक्षक मला मिळाले त्यांची यादी मी जेव्हा रिटायरमेंटला एक 7-8 महिने राहिले, मग हळूहळू सुरू करायला देवकर मॅडम सुरू केली, तर माझ्या हाताखाली जवळजवळ 508 लोकांनी काम केलं आणि सगळ्यांची नावं एक दोन माणसं त्यामध्ये देवाज्ञा झाली असतील, बाकी सगळी आज या ठिकाणी आहेत. आणि मग ज्या दिवसापासून सुरुवात झाली केंद्रप्रमुख म्हणून, त्या दिवसापासून मी सगळ्या लोकांना म्हणजे जवळजवळ 500 लोकांना मी स्वतः फोन केले आणि मी आता सेवानिवृत्त होत आहे, तो सन्मानाने सेवानिवृत्त होत आहे, कारण आपण मला साथ दिली. म्हणून फक्त एकच किस्सा सांगतो आणि माझं भाषण संपवतो की सातारा जिल्ह्यामध्ये सुधीर सकपाळ सर या ठिकाणी आहेत, कारण सुधीर सकपाळ सरांनी खूप अगदी म्हणजे RP म्हणून आमच्या या रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या विषयांसाठी नाही का, वेगवेगळ्या विषयांसाठी मग साधन व्यक्ती असेल किंवा अजून मग जिल्ह्याचा RP असेल किंवा राज्याचा RP असेल, त्यांनी ते काम केलं. म्हणून मग अशी म्हटलं की अशी माणसं समोर बसली की सगळ्यांनी काय ना काहीतरी केले. मग एक शेवटचा किस्सा त्याचा मी सांगतो की 2016 साली ज्ञानरचनावाद हे एक अभ्यासक्रम पद्धती आहे, ज्ञानरचनावाद, आणि कुमठे बीट सातारा जिल्ह्यातलं कुमठे बीट हे त्यावेळेला राज्य शासनाने डिक्लेअर केलं आणि कुमठे बीटाला संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक जायला लागले. आणि त्या कुमठे बीटामध्ये जायचं म्हटलं तर एक एक महिन्याची वेटिंग असायची. त्या बीटाला भेट द्यायची म्हणजे एक एक महिन्याची वेटिंग असायची. आणि मग माझा नंबर लागला. माझा नंबर लागल्यानंतर माझ्या केंद्रातल्या सगळ्या शिक्षकांना, मग त्याच्यामध्ये ज्यांचा मी नामोल्लेख केला, म्हणजे जितेंद्र म्हात्रे वगैरे मंडळी असतील, त्यांच्या मिसेस असतील, की सगळ्या लोकांना मी गाडी केली, 2 गाड्या केल्या आणि कुमठे बीटामध्ये घेऊन गेलो. कुमठे बीटाचा अभ्यास केल्यानंतर त्या आमच्या शिक्षकाने, म्हणजे ज्या माझ्या केंद्रामध्ये शिक्षक होते, त्याने मला असं सांगितलं की आपण हा कुमठे बीटाचा जो अभ्यासक्रम ज्ञान रचनावादी जो आहे तो आपण दिवाळीनंतर राबवायचा, असं मी शिक्षकांना म्हणालो. शिक्षक म्हणाले, नाही सर, या दिवाळीमध्ये दिवाळीची सुट्टी आहे, हे सुट्टी आम्ही सार्थकी लावणार आहोत, शिक्षकांनी मला सांगितलं. तर आता मी माझ्या शिक्षकांबद्दल बोलायचं की एक सुटी कुठेतरी मिस झाली तर वाईट वाटतं लोकांना आणि दिवाळीची एवढी मोठी सुट्टी घालवायची. पण माझ्या शिक्षकांनी मला सांगितलं, नाही सर, की दिवाळीची सुटी आम्ही ही शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी आम्ही काही करणार आहोत. आणि हळूहळू माझ्या शाळा रंगायला लागल्या, त्या शाळेच्या भिंती रंगल्या, शाळेच्या लाद्या रंगल्या. आणि मग डायटचे प्राचार्य गजानन पाटील यांनी पहिली भेट दिली, नंतर उपसंचालक पवार साहेबांनी पुण्यावरून भेट दिली आणि मग बोरघर हवेली हे केंद्र ज्ञान रचनाबाद म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये पहिले डिक्लेअर झालं. मला आनंद वाटतो की रायगड जिल्ह्यातल्या ज्या गाड्या तुमच्या चालल्या होत्या त्या सगळ्या थांबल्या आणि त्या सगळ्या tala तालुक्यामध्ये बोरघरला यायला लागल्या. सर, मला एक स्वतःचा अभिमान वाटतो की 12,000 शिक्षक, 12,000 जिल्हा परिषदेमध्ये एवढे शिक्षक नाहीत, 12,000 शिक्षक जे प्राथमिक जिल्हा परिषदेमध्ये शिकवतात, जे म्हणजे जे शिकवत होते, जे नगरपालिकेमध्ये शिकवत होते, जे महानगरपालिकेमध्ये शिकवत होते, जे प्रायव्हेट शाळेमध्ये इंग्लिश मिडियम किंवा अन्य इतर शाळांमध्ये शिकवत होते, ते 12,000 शिक्षक, त्या 12,000 शिक्षकांची पावलं माझ्या बोरघर हवेली केंद्रात लागली. आणि मी अभिमान म्हणून सांगत नाही की मलाही मग त्या लोकांना तारखा द्याव्या लागल्या, तुम्ही आज येऊ नका, माझ्याकडे आज 4 लेक्चर येणार आहेत, तुम्ही उद्या येऊ नका, उद्या माझ्याकडे 5 लेक्चर येणार आहेत. आणि अशा प्रकारचं माझ्या शिक्षकांनी, ज्याचा मी उल्लेख करेन त्यामध्ये जितेंद्र म्हात्रे, आमचे शीघ्रकवी इथं आहेत, आमचे सापळे सर, तेही त्याच्यामध्ये होते. त्यांना म्हटलं मी पण होतो म्हटले. आणि सर ते जितेंद्र म्हात्रे तुम्ही ओळखता, घसा दुखत होता, घशातून आवाज बाहेर पडत नव्हतं आणि तरीही ते येणाऱ्या लोकांना ते सांगत होते. मी म्हणलं, अरे म्हात्रे सर, तुम्ही डॉक्टरकडे जा. नाही म्हटलं सर, आपल्याला हा संकल्प पुरा करायचा आहे. आणि त्याच्याही पेक्षा मी तुम्हाला जितेंद्र म्हात्रेंची जे मिसेस सुजाता म्हात्रे यांनी जो तिसरीचा वर्ग जो तयार केला होता, त्या इयत्ता तिसरीच्या वर्गामध्ये अगदी BA, B.Ed, MA, B.Ed झालेल्या माणसाला सुद्धा अभ्यास केल्याशिवाय वर्गामध्ये शिरण्याची हिंमत नव्हती. अशा प्रकारचं इंग्रजी त्या मॅडमनी ते तयार केलं होतं, माझ्या कार्यक्रमामध्ये आले होते. अशा लोकांचा आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी उल्लेख केला, सगळ्यांनी काय केलं आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम मला या tala तालुक्यामध्ये करायला मिळालं, सगळ्यांचं प्रेम मिळालं. tala तालुक्यामध्ये काम करायला का आवडतं याचा किस्सा काल आमचे पत्रकार रिकामे साहेब आणि आम्ही चर्चा केली की इथली माणसं चांगली आहेत, इथले पदाधिकारी चांगले आहेत, इथले पत्रकार चांगले आहेत.
की सगळ्यांची जे काय थोडेफार काय त्यांच्याकडून ज्या काय चुका होत असतील ती पोटात घालणारी माणसं आहेत. अशी अतिशय चांगल्या प्रकारची माणसं या tala तालुक्यामध्ये आहेत. म्हणून रायगड जिल्ह्यातले सगळे शिक्षक काय म्हणतात माहिती आहे का, बदली जर मिळत असेल तर tala तालुक्यामध्ये मिळत असेल तर बघा. माझं सांगण्याचा उद्देश हा नाही की या ठिकाणी त्यांना काम करायला कमी लागतं असं नाही, तर त्या ठिकाणी अतिशय शैक्षणिक कामकाज चांगल्या प्रकारचं करायला मिळतं. यासाठी की या सगळ्यांची मी ज्यांची नावं घेतली आता, मग अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, पत्रकार असतील, अन्य मंडळी असतील, की जे त्या लोकांच्या उत्कृष्ट कामासाठी पाठीवर थाप देतात आणि मग ते कामाचा त्यांचा ओघ किंवा त्यांचा हे वाढतो, अशा प्रकारची माणसं या ठिकाणी आहेत. मला या ठिकाणी खूप बोलायचं, कारण हागणदारी मुक्त आम्ही तालुका केला, कारण नाना भोड म्हणाले की तालुका साहेब तुम्ही हागणदारी मुक्त केलात आणि राज्याचे मुख्यमंत्री चव्हाण साहेब यांच्या हस्ते आम्ही बक्षीस घेतला, कारण हागणदारी या 4 अक्षरावरती आम्ही 4 तास बोलायचो, 4 तास बोलायचो हागणदारी या 4 अक्षरावरती. रात्री 1 वाजेपर्यंत आम्ही भोगी सर सभा घ्यायचो आणि सभा घेताना सगळी माणसं झोपलेली असायची. आणि त्यावेळेला आमचे महादेव शिंदे इथे हे होते, विस्तार अधिकारी होते महादेव शिंदे. मी जरा असं म्हणायचो, शिंदे साहेब अहो म्हणजे सगळे झोपले, तुम्ही कुणाशी बोलताय? ते म्हणलं नाही, त्या कोपऱ्यामध्ये एक माणूस घोंगडी घेतले पण तो खालून ऐकतोय, तो जागा आहे. त्या एका माणसाने ऐकलं ना तर उद्या ही जी सगळी झोपलेली माणसं आहेत ती उद्या सगळी विचारतील रात्री काय झालं, तेव्हा हा एकटा सांगेल, तेवढं पुरेसं आहे. ठीक आहे, धन्यवाद. माझा आपल्याला.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.